इंग्लंड विरुद्ध पहिल्या दोन कसोटी सामन्यांसाठी भारतीय संघाने संघाची घोषणा केलेली आहे. तर या संघामध्ये कोणकोणत्या खेळाडूंचे सिलेक्शन झालेले आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी रोहित शर्मा कर्णधार असणार आहे, त्याचबरोबर शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, त्यानंतर विराट कोहली, श्रेयस अय्यर, विकेट किपिंगसाठी के एल राहुल, के एस भरत, ध्रुव जुरेल असे खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आर अश्विन, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल हे तुम्हाला ऑलराऊंडरमध्ये पाहायला मिळतील व या ठिकाणी गोलंदाजीमध्ये कुलदीप यादव, मोहम्मद सिराज, मुकेश कुमार, जसप्रीत बुमराह व्हाईस कॅप्टन आणि या ठिकाणी आवेश खान. तर ही असणार आहे इंग्लंड विरुद्ध पहिल्या दोन कसोटी सामन्यासाठी भारतीय संघाची संपूर्ण टीम. तर तुमच्या याविषयी काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.